तर गाईज बघा, सकाळी मम्मीनं तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवले की सरप्राईज काय आले आपल्या टेरेस गार्डनवर. आणि हे बघा, तिथं ब्रह्मकमळच्या कळ्या आलेल्या तुम्हाला बघितल्या असतील. आता तुम्हाला सांगतो, आज आलतो, मम्मीने काय केली, आम्हाला खाली बसलो होतो आम्ही आणि मम्मी म्हणली चला वर सरप्राईज आहे तुम्हाला. मला माहीत नव्हतं, मी परवा दिवशी आलतो ना त्यावेळेस तर काहीच नव्हतं. आणि आता येऊन बघतोय तर अचानक म्हणजे पायरीवरून येता येताच माझी नजर गेली तिकडं, गदासारखं काय दिसायला लागले. तर ब्रह्म होण्यासाठीच मम्मीनं मला वर घेऊन आली होती. मी सिया विहान आलतो आणि आता इकडं बसलोय. अरे बघूया थांबा, सिया विहान काय तर आवाज यायला लागला, बघूया थांबा काय. अय शपथ रे, इकडे बघा काय आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. हो का,
अरे बापरे, अरे बाप, अरे बाबा, ते अजून तयार व्हायला लागले आता ना.
अय शपथ, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. हे बघा, अरे बाबा अरे व्हायला लागलं, व्हायला लागलं.
हा.
हे बघा काय रताळ. हे मम्मी जरा माती कमी करा म्हटली ग्रो बॅग मधली, तर इकडे रताळ बघा.
हा. आणि
आई शपथ रे, केवढं मोठं झाले.
हा.
अरे बापरे,
थांब बघूया की आता काढून बघायचं आणि मग आणि हाय असं लावायचं ती.
हे कांड्या लावायचं मुळे ना.
चला आता हाय असं लावायचं सगळं.
तर बघा गाईज रताळ, ही मम्मी काय इकडची माती जरा कमी करायला ते, ही पिशवी भरायला ते.
थांब, मला असं नाही तोडायचं आहे. हो की रताळच लागायला लागले हो. हे हा हळूहळू काढायचं.
आणि हे बघा, हे रताळीची वेली बघा, आणि केवढं मोठं रताळ झाले बघा.
आणि बघा केवढं झालंय.
हे मुळच आहे, रताळच आहे आम्ही ना, हे रताळच आहे.
हा, रताळच वाढायला लागले.
आयुष्यभर किती भारी आहे ना, गुलाबी गुलाबी.
हा, मला आपण रोज सांगा विचारायचं ना कमेंटवर की आम्हाला सांगा रताळ रताळ लागलंय का.
हे बघा एवढा मोठा गट्टा आहे बघा, असा असा मोठा कंद आहे बघा.
हा. चला बघूया आता.
अजून त्या साईडला पण असणार आहे आंबे.
असणार आहे म्हणून तर आज काढतीच आता.
काढते सगळंच काढ आणि ही कांड्या लाव.
आणि मग आणि हाय असं लावायचं.
हा मुळ्या लावा. हा थांब थांब, तसं नाही करू, पलटी करायची काय, कोंडीच पलटी करायची माती.
हा हा, हाय असं काय बघूया आता. नाही, हळूहळू काढत्या. हा हा, चालतंय की.
थांब मी करतो.
होय होय, चल.
काय आता ते पलटी करतो आणि किती रताळ्या लागल्यात ते पण तुम्हाला बघायला मिळणार. खूप दिवसाची प्रतीक्षा आमची, आज फळ मिळालं आम्हाला.
आज पूर्ण झालं.
एवढे दिवस असं वाटत होतं की त्याला रताळे लागणारच नाही असं वाटत होतं.
लागलंय का नाही?
त्यामुळे आम्ही कित्येक कित्येक वेळा तुम्हाला पण विचारलं की कधी लागेल सांगा कमेंटमध्ये कधी लागेल.
हा, कमेंटवर विचारलंय की सांगा.
पण भरपूर तुम्ही पण आम्हाला प्रतिसाद दिला त्यावर आणि thank you so much तुमच्यासाठी पण. आणि आज बघा फळ मिळाले आम्हाला, म्हणजे मेहनतचं फळ कधी वाया जात नाही बघा, मेहनत केलेली कधी वाया जात नाही, फळ मिळतेच मिळते.
छोटी छोटी रताळ पण लागले.
जरासं फक्त पेशन्स ठेवायला लागतात, बाकी काय नाही, सगळं चांगलं होतं हे की नाही.
छोटी छोटी रताळ लागलेत आता. बघ हे बघ, हे मोठे व्हायला.
हां रताळं छोटी छोटी पण लागल्यात. मग मी आता दाखवतो तुम्हाला, थांबा मी सगळं काढूनच दाखवतो एकदा किती लागल्यात काय लागल्यात, आणि परत ती वेली लावल्या तर येतील का बघूया आता, आहे का नाही.
हे हाय असं वेल त्यात लावणार आहे.
फक्त माती, मुळाची माती काढू नकोस, काय हाय असं झाकून लावूया.
हाय असं वेल लावायचं आपण. हा, नाही मुळ्याची काढायची नाही, पण जरा अजून जरा थोडस आपलं किचन वेस्टही घालून लावूया की.
हां हां चालते चालते, थांबा मी आता काढतो, मम्मीला मदत करतो. गाईज बघा, हे बघा बारीक बारीक कंद लागायला सुरू झालं.
ए इथं बघ, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
एक कुजलंय पण इथं खराब झालं.
हा खराब पण झालं.
एक खराब झाले.
हो, इथं आहे. हो, हिशोब दोघे.
अरे बाबा.
होय, मोठं.
अरे
ये येले.
थांब की, असं ठेव की.
गाईज, किती मोठं रताळ आलेलं आहे.
हे झाले आता. येऊन कुजलंय खाली.
होय, मोठं कुजलं.
हा, हे काय म्हणजे त्याचं पाकलेला टाइम झालतं, ते काढलं नाही आपण. काय कळलं का?
असंच ते त्यातच खत होते.
असं ते खतच होते, मातीत पसरायचं.
गाईज, बघू शकताय तुम्ही, हे बघा, हे एक रताळ निघले. अजून एक आहे का मग? काय हीच आहे?
काय माहिती.
हा, बघूया, अजून एक असणार मला ते.
ते आणि पडायला लागलं होतं म्हणजे ह्याचं हे झालं.
हे पण जरा पांढरं पडायला लागलं. टाइम झालाय, टाइम झालाय. बघूया काय अजून निघते का हे रताळ्याचं वेल.
थांब की जरा.
हे माती, हे बघा, हे बघा.
छोटे आहेत रे अजून.
हे बारीक मुळे आहेत. अरे बघा, इथं बघा, हा हे मोठा म्हटलेलं.
अरे.
आई शोभत बघा.
थांब, तो वेल तुटेल, वेल तुटेल.
बघा, हे बघा.
हा, हा, थांब.
हे काय बारीक.
हा.
हे अंदर धर लवकर.
अंदर, अंदर. हा, ह्या.
बघितला तुम्ही किती लागल्यात रताळ? बघा, दाखवतो तुम्हाला.
हे बघा, हे बघा,
हे बघा, दोन बारीक बारीक निघाल्यात आणि हे बघा, हे एक मोठा केवढा निघालाय बघा. अजून एक मोठा आहे, हा एक आहे आणि एक एवढा मोठा कंद आहे बघा, दाखवतो.
बॉडी बिल्डर म्हणत्या.
बॉडी बिल्डर कंद.
त्या म्हणता बॉडी बिल्डर.
हे बघा, दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेरा. हे एवढा मोठा कंद आहे बघा. बघा.
चाकू पाहिजेत आता.
निघते का? थांब.
थांब थांब, वेल तुटेल, वेल तुटेल. थांब की, याला हे सगळं लागलेलं आहे ना. थांब, फिरवूया आता.
हे बघा, रत्ताळ गाईज निघलेला आहे. केवढा मोठा कंद निघलाय बघा, गोल झाला एकदम. हा मम्मी, दाखव.
थांब, अजून आपण ह्याला लागणार होते अजून.
हा.
केवढा मोठा झाला.
बघा, कंद केवढा मोठा निघालाय. शेवटी एवढा वेळ काढलेल्याचा फळ मिळालं बघा गाईज. किती दिवस मम्मी कष्ट करत होती त्यासाठी.
अनुभव आला की लागतंय, आपण प्रयत्न करत राहायचं.
हा. बघा गाईज, आज टेरेसवरनं आम्हाला दोन सरप्राईज मिळाले, रताळे आणि आपलं तिकडं दाखवतो तुम्हाला, हे काय म्हणतात त्याला, ब्रह्मकमळाचं रोप होतं ना, खूप वर्ष झाले गाईज, ती त्याला कळीच येत नव्हती. आता फायनली बघा कळी आल्या, दोन कळी आल्या, इथे एक आहे आणि इथे एक आहे. आणि हे बघा, हे शेतात आणलं होतं मम्मीनं पांढरे झाडं, ते पण आता चांगले झालेत. आणि ड्रॅगन फ्रूटचं म्हणून बघा बांधून ठेवलं व्यवस्थित. इकडं रताळ काढायचं चालू होतं आज, म्हटलं बघूया. मम्मी माती कमी करत होती थोडी, वजन कमी करण्यासाठी. आणि
आणि किचन वेस्ट घालायचं येते ना.
हां, फायनली ते रताळ भेटलं बघा.
किचन वेस्ट.
बघा, फायनली रताळे भेटले, दोन दोन तीन भेटले, तीन.
1 किलो वजन आहे ह्याचं, एवढं.
हे बघा, नाही, ह्याचंच 1 किलो असलो मम्मी, ह्या मोठ्यातच 1.5 किलो आहे, 1.5 किलो.
अजून लागायला लागले.
अजून हे बघा, छोटे छोटे आहेत.
हे असंच मातीत लावणार आहे.
हे आहे असं मम्मी लावणार आहे परत.
हा.
बघूया, आले तर आले, नाही तर
नाही, वेल येणार की, वेल लागू राहते.
हे धुवून आणतो मी जरा, काय मग चांगलं दिसते. हां, आता मी विहान सिया आले रताळे धुवायला. बघूया आता पाण्यात आम्ही रताळ स्वच्छ धुवून ठेवतो कसं.
त्यात नाही टाकायचं बालटी.
बाल्टी बाहेर काढ आणि कुठं तर
अर्धी अर्धी अर्धी
चला चला तिकडे चला, इकडे चला.
दारात पाणी टाकायचं ना.
हे बघा बकेट घेऊन येतो आणि इथं ठेवतो. हा इथं ठेवा ठेवा, हा ठेवा, धुवा स्वच्छ धुवा, सिया चोळून धु.
हा विहान तू टाक पहिला. आ, थांब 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 थांब, उठ, अरे उठ, तू माती टाकायचं.
तर गाईज बघा फायनली रताळे धुवून आता सुकायला ठेवलेले आहेत मम्मीनं. आणि ती बाकीची वेल पण आम्ही लावून टाकली.
चला हे चिरून खायचं असं, चिरून खायचं म्हणलं, शिजवून खावा तर काय एक खातं एक नाही.
हा काय म्हणलीस? छान लागते ना. हा हा
हा चिरून ताटाला लावायचं सगळ्याच्या ककडीसारखं
चालते की, मस्त. आणि हे बघा ही राहिलेली वेल आहे ना ती आम्ही परत हायाशी लावून टाकली. आता सांगा कमेंटमध्ये ही येईल का परत, कारण की चांगली होती वेल.
हा आणि त्याला खाली लागलेलं होतं छोटे छोटे रताळे, इकडे काटत नाही.
अजून छोटी छोटी रताळ पण आहेत. हा हे बघा इकडे व्हॅनची सायकल कुठं चालली बघा काट्यात.
मला तू गाणं म्हणून दाखव आता कुठलं म्हणलं तरी.
पुन्हा पावसाला कुठं
हा सांगायचं, हा
कुणाला किती थेंब वाटायचे, कुणाला किती थेंब वाटायचे, ऊन पावसाला सांगायचे, ऊन पावसाला सांगायचे, कुणाला किती थेंब वाटायचे.
वाटायचं, ऊन पावसाला सांगायचे, पावसाला सांगायचे, कुणाला किती वाटायचे. हा
सकाळी मम्मीनं गाणं लावलं होतं, विहानला पाठ झालं गाईज, विहान लगेच गुणगुणा लागलाय.
<laughs> लगेच पाठ झालं.
पुन्हा पावसाला पावसाला
सांगायचे कुणाला किती थेंब वाटायचे.
दाखव इकडं. ये
बघा गाईज
हा स्वीट पोटॅटो
स्वीट पोटॅटो 2 2 4 लागलं, 4
एकच 1 किलोच आहे.
एकच 1 किलो. अरे बाबा व्यायाम करा.
<laughs> चला आता चला.
तर गाईज बघितला तुम्ही रताळे कसे लागलेले. आणि इकडे एक सरप्राईज दाखवतो तुम्हाला या. हे बघा हे ब्रह्मकमळाचं झाड. आम्ही फुलाची वाट, हा नाही 4 वर्ष झाली आम्ही फुलाची वाट बघत होतो, पण फुल येतच नव्हतं.
2-3 वर्ष झाले रे असं, 2 होय 4 झाले असतील. हा
आता फायनली 2 कळ्या लागलेल्या आहेत.
हा
आणि तसंच बघा इकडं अपराजिताच्या ह्याला मम्मीने ही नवीन रोपं आणलेली बघा, पांढरी शेतातून.
ऐका.
हे निळी होती आणि ही पांढरी आणलेली, ह्याला पण फुलं लागल्यात बघा.
शेतात आणले. हा
आणि गाईज तुम्हाला एक महत्वाचं सांगायचं आहे, काय सांगतो तर जीवन असं सुंदर आहे, छोट्या मोठ्या गोष्टीतून खूप खुश राहायचं.
त्या छोट्या छोट्या असं निसर्गातल्या जर छोट्या छोट्या गोष्टी रमलो ना आपल्याला तर आपल्याला काही जिंदगी मागत नाही.
हा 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 आणि जीवन एकदम सुखमय होते.
हेच मोठं सुख आहे. हा
जर ह्यात जर सुख बघितलं ना तर जास्त अपेक्षा केला तर मग जिंदगी असं आम्ही पण खुश राहतो छोट्या मोठ्या गोष्टीतून. तुम्ही पण असं खुश राहा जावा, कारण की हा हा नाही खुश राहायचं का नाही राहायचं हे माणसाच्या हातात असते.
जिंदगी म्हणजे तुम्हाला, जिंदगी म्हणजे तुम्हाला किती बी दिलं तर कमीच पडतंय. <laughs> हा हा
माणूस काय करते, खुश राहणं चूज करत नाही, दुखी राहणं चूज करत.
त्याला काय वाटतंय अजून काहीतरी असावं, अजून काहीतरी असावं, अजून काहीतरी असावं.
हा हा अपेक्षा वाढतच जातात.
त्या अपेक्षात जर त्या अपेक्षा फक्त करण्यात ध्यान दिलं आणि कष्ट नाही केलं तर काही होत नाही. कष्ट करत राहणे आपोआप अपेक्षा पूर्ण होत्या, पण हळू होत्या पण चांगल्या होत्या.
आणि हा चांगलं होतं.
तर बघा आता किती जवळजवळ 4-5 महिने आम्ही रताळ्याचं वेलची वाट बघत होतो, पण फळ काय दिसत नव्हतं.
हा, आणि तुम्हाला सारखं सांगत पण होतो, विचारत होतो.
पण फायनली आज रताळे पण भेटलेले आहेत आपल्याला.
हा.
चला तर आजचा ब्लॉग आम्ही इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हम्म. हा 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 हा.
भेटूया तोपर्यंत.
उद्याच्या ब्लॉग मध्ये. बाय, काळजी घ्या.
बाय.